श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव एका दादांचा आहे आणि तो मी तुम्हाला त्यांच्या शब्दात सांगते की दादा सांगतात की मी सचिन पाचोडचा. तर तसं बघायला गेले तर माझी स्वामी समर्थ महाराजांवरती बिलकुल श्रद्धा नव्हती. माझी आई सेवेकरी होती आणि कधीतरी मी आईसोबत केंद्रात जात असे, पण मला असं वाटत होतं की आपला खूप मोठा अनमोल वेळ व्हायला जात आहे आणि माझी स्वामी समर्थ महाराजांवर बिलकुलही श्रद्धा श्रद्धा नव्हती आणि मला फक्त शिव शिवचरित्रावरती व्याख्यान द्यायला खूप आवडत होतं आणि मी त्याच्यासाठी खूप मोठी प्रॅक्टिसही करत होतं. पण प्रॅक्टिस केल्याच्या नंतरही मला म्हणावं असं प्रोत्साहन मिळत नव्हतं. महिन्यातून एक किंवा दोन ठिकाणीच मला बोलव बोलवले जात होतं. त्याच्यामुळे मी खूप निराश होत होतो. एके दिवशी मी स्वामी समर्थ महाराजांचं मासिक वाचत होतो आणि कारण दर महिन्याचं मासिक आमच्या घरी येत होतं. माझी आई सेवेकरी असल्यामुळे तिने मासिक लावलं होतं आणि महिन्यातलं मासिक आमच्या घरी यायचं. मी कधीतरी ते मासिक वाचत होतो आणि त्या दिवशी देखील मी मासिक वाचत होतो. आणि कधी नव्हे तर मला त्या दिवशी दुपारी झोप लागली. शक्यतो मला दुपारी कधीही झोप लागत नाही आणि मी दुपारी झोपत पण नाही. तर त्या दिवशी मला झोप लागली आणि झोप लागल्याच्या नंतर मला स्वप्नामध्ये असं दिसलं की स्वप माझ्या स्वप्नात गुरुमाऊली आले आहे आणि त्यांनी मला स्वप्नामध्ये असा संकेत दिला की तू बाकीच्या विषयांपेक्षा तू स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेचा मार्ग लोकांना सांग. आणि असं सांगितल्याच्या नंतर आणि त्यांनी मला सांगितलं की या वर्षाच्या अखेरीमध्ये तुझं खूप नाव होईल आणि तुझी खूप प्रसिद्धी होईल. आणि मला अचानक जाग आली. जाग आल्याच्या नंतर माझ्या हातामध्ये मासिक होतं आणि हे सांगितल्याच्या नंतर हे स्वामी गुरुमाऊलीने मला स्वप्नात सांगितलेलं सर्व मी माझ्या आईला सांगितलं. माझ्या आईच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, कारण माझ्या स्वप्नामध्ये गुरुमाऊली आले. माझी आई म्हटली की मी इतके दिवस सेवा इतकी सेवा केली, माझ्या स्वप्नामध्ये गुरुमाऊली आले नाही आणि स्वामी समर्थ महाराज आले नाही. तू का काही सेवा न करता तुझ्या स्वप्नामध्ये माऊली आले, हे तुझं किती मोठं भाग्य आहे. आणि त्याच्यानंतर मी मला जसं स्व गुरुमाऊलींनी माझ्या स्वप्नामध्ये सांगितलं होतं की तू सेवे करा सेवा कशा करायच्या, से कोणत्या सेवेकऱ्यांना कसा अनुभव आला आहे, हे मी सांगण्याचा प्रयत्न केला आणि खरोखरच त्याच्यानंतर माझं नाव आणि मला खूप प्रसिद्धी मिळाली. हे केवळ आणि केवळ फक्त स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमुळे आणि गुरुमाऊलींच्या आशीर्वादामुळे झाले आहे. अशक्य हे शक्य करतात स्वामी भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.